मागच्या पावसाळ्यातली गोष्ट आहे. आम्ही पोरं पोरं कोकणात गेलेलो. संगमेश्वरमध्ये मित्राचं गाव आहे तिकडं. वाडीत मोजून पंधरा घरं, निम्मे चाकरमानी मुंबईत, त्यामुळे त्यांच्या घरांना कुलपं. पण सगळी वाडी आपलेच पाहुणे असल्यासारखी वागवायची, त्यामुळे ना राहायचा प्रश्न आणि ना खायचा. आता म्हणून ते खायला मिळत होतं म्हणून आमचे चोचले वाढले. रास पाऊस सुरू होता. एकजण म्हणला, रात्री नदीवर जाऊ, खेकडे पकडू, खळ्यात चुलीवर शिजवू, परफेक्ट नियोजन. सगळी जत्रा रात्री नदीत. गावातली दोन तीन एक्सपर्ट पोरं सुद्धा सोबत आली. आधी ते मार्गदर्शनाच्या मूडमध्ये होते, पण नंतर कार्यवाहक झाले. एका मागोमाग एक खेकडे सापडत गेले. खेकड्यांचं पोतं धरलेला कार्यकर्ता सोडला तर सगळेजण उत्साहात होते. आम्ही पाण्यात जसे पुढे गेलो तसे खेकडे वाढले आणि अचानक खेकडे पकडणारा एक जण माघारी फिरला, चेहऱ्यावर प्रचंड भीती घेऊन. त्यानं एकच सांगितलं, मला पाण्यात पिंट्या दिसला. पिंट्या या पोरांचा दोस्त होता. आम्हालाही तो माहिती होता, कारण आम्ही त्याच्या श्राद्धाचं जेवण जेवलेलो. पिंट्याचा फोटो स्टेटसला ठेवून वर्ष झालेलं. त्याला पाण्यात पिंट्या दिसला म्हणून आम्ही झालो पॅनिक. अंगणात आल्यावर खेकडे राहिले बाजूला आणि विषय रंगला, चढणीच्या पाण्यात लई खेकडे दिसले, याचा अर्थ भूत आले. आधी हसायला आलं, मग कळलं ही गोष्ट ऐकणारे आपण एकटेच नाहीये. मग घेतली माहिती, मग ऐकले किस्से आणि तेव्हा मिळालं चढणीच्या पाण्यात खेकडे पकडताना खरंच भूत दिसतात का या प्रश्नाचं उत्तर. तेच सांगतोय, पाण्यापासून लांब बसून ऐका. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आता पाण्यात दिसलेला पिंट्या असेल किंवा खेकडे पकडताना दिसणारी भूतं असतील, या गोष्टी पुढे कशातून आल्या तर अर्थात लोकांनी सांगितलेल्या किस्स्यांमधून. हे किस्से फक्त कोकणात ऐकायला मिळतात का तर नाही, महाराष्ट्रात कुठेही जा, जरा इरसाल माणसं भेटली की या किस्स्यांचा जन्म होतो. म्हणजे कुठं पाणी वाढल्यावर मासे किंवा खेकडे पकडायला उतरलं तर पाण्यात चालणारी बाई दिसते, ती झरझर चालत असते पण तिला पाय नसतात. कुठं सांगतात गावातलं मेलेला सावकार खेकड्याच्या रूपात फिरतो. कोणी म्हणतं पाण्यात असताना पैंजणांचा आवाज येतो, तर कुणाला मासे पकडताना पाण्यात लख्ख प्रकाश दिसतो. बरं, हे सगळं कुणीतरी कुणाला तरी सांगितलेलं असतं. यातूनच लोककथा जन्म घेतात आणि भूतांच्या स्टोरीचा मसाला मिळून जातोय. पैंजणांचा आवाज, पाण्यातला पिंट्या ते झरझर चालणारी बाई, सगळ्यांचा कॉमन पॉईंट एकच आहे, चढणीचं पाणी आणि मासे किंवा खेकडे पकडणं. चढणीचं पाणी म्हणजे काय तर मुसळधार पाऊस पडला की डोंगरातून, उतारावरून नदीत किंवा ओढ्यात पाणी वाहतं. भरतीच्या काळात पाणी समुद्रातून नदीत चढत येतं, म्हणजेच नदीचा प्रवाह वाढतो, पाण्याला जोर असतो. बऱ्याचदा पात्र सोडून पाणी बाहेर आलेलं असतं. आता पाण्यासारखं पाणी, त्याच्यात एवढा इंटरेस्ट घेण्याचं कारण काय तर या पाण्यात खेकडे येतात, मासे येतात आणि खेकडे मासे पकडायला ही परफेक्ट वेळ असते, कारण स्टॉक जास्त असतोय. मग माणसं सगळी तयारी करतात आणि या पाण्यात खेकडे पकडायला उतरतात. एका मागून एक खेकडा सापडत जातो. पाण्याला जोर असतो, अंगात उत्साह असतो. सोबतच्या पोत्यात खेकड्यांची असलीच तर माशांची भर पडत राहते. सोबत आणलेले टॉर्च पाण्यात सगळ्या दिशांना फिरत राहतात. टॉर्च नसलेच तर चंद्राचा उजेड असतो, वारं घोंगावत असतं, सावल्या हलत असतात, पाण्याचा आवाज येत असतो. मिळत जाणारे खेकडे उत्साह वाढवत असतात आणि अचानक खेकड्यांची रांग दिसते. एक झाला की दुसरा खेकडा, दुसरा झाला की तिसरा खेकडा, चौथा, पाचवा, सहावा, न थांबणारी रांग. आता शहाणी माणसं सांगतात अशी रांग दिसली की थांबायचं, पण याचं कारण काय सांगितलं जातं तर रांग दिसली म्हणजे भूत दिसणार, पाण्यात ओढून घेणार, पाय धरणार, थेट जीवावर घाव. त्यामुळेच खेकड्यांची रांग दिसली की एकच गोष्ट करायची, माघारी फिरायचं. पुढं गेला तर विषय संपला. कसं आहे, कुठल्याही भूताच्या स्टोरीत असणारा कॉमन फॅक्टर इथेही आहे, भीती. चढणीच्या पाण्यात दिसणारी, जाणवणारी भीती. पण ही भीती नेमकी आली कुठून? तर लॉजिकमधून. जिथं लोकांनी लॉजिक ऐकलं नाही तिथं पिक्चरमध्ये भीती आली आणि खेकड्यांच्या रांगेचा परफेक्ट पिक्चर तयार झाला. आता सांगतो या मागचं लॉजिक. लॉजिक काय आहे तर चढणीच्या पाण्यात खेकड्यांची रांग काय अचानक दिसत नाही, तर पाण्याची पातळी वाढलेली असते. पाणी वाढलं की खेकडे अन्न शोधायला, जोडीदार शोधायला किंवा राहण्यासाठी सुरक्षित जागा शोधायला बाहेर पडतात. त्यातही गोड्या पाण्यातले खेकडे राहतात मातीच्या बिळात. जेव्हा पाण्याची पातळी वाढते तेव्हा हे खेकडे बिळातून बाहेर पडतात. त्यातही पावसाळा हा त्यांचा प्रजननाचा काळ असल्यानं ते पिल्लं सोडायलाही बाहेर येतात. जे खेकडे बिळात नाहीत ते पाण्याच्या स्पीडमुळे दगड रेताड उलटल्यानं प्रवाहाच्या वरती दिसायला लागतात. चढणीचं पाणी मासे, कीटक असं खेकड्यांचं अन्न वाहत आणतं. आता पाण्याबाहेर राहणारे आपण पाण्यात आपलं अन्न वाढलंय याचा अंदाज लावू शकत असलो तर खेकड्यांनी आपल्यापेक्षा चार चढणी जास्त बघितलेल्या असणारच की, त्यामुळं तेही बिळातून बाहेर पडतात आणि आपल्याला खेकड्यांची रांग चढणीच्या पाण्यात दिसायला लागते. इतकं सिंपल लॉजिक. पण कोकणातले एक दोस्त म्हणत होतं, पौर्णिमा किंवा अमावस्येला गेलं तर खेकड्यांची रांग फिक्स दिसते, चढणीचं पाणी जरा कमी असलं तरीही. आता पौर्णिमा किंवा अमावस्येचं टेंडर भूतांनी भरून लय जमाने झालेत, त्यामुळं या दिवशी गायछाप मागणं, पेटलेला दिवा विझवून टाकणं किंवा पाण्यात दिसणं एवढी जबाबदारी पार पाडणं तर भूतं करूच शकतात. त्यामुळं भीती वाढणं काही नवीन नाही. पण इथंही आहे लॉजिक. काही प्रजातींचे खेकडे पावसाळ्यात किंवा विशिष्ट चंद्रप्रकाशात प्रजननासाठी एकत्र येतात. त्यांना वास, पाण्याच्या लाटा, प्रकाश आणि त्यावेळचं तापमान या गोष्टी आकर्षित करतात आणि त्यांची जवळजवळ झोपण्याची वेळ झालेली असताना माणसांची एंट्री होते पोटाच्या भुकेसाठी. पण हे झालं खेकड्यांची रांग का दिसते याचं उत्तर. आमच्या पोरांना पाण्यात पिंट्या कसा दिसला, पैंजणांचे आवाज कसे काय येतात, डोकं गरगरायला का लागतं? तर याचं लॉजिक सगळ्यात सोपं आहे. चढणीच्या पाण्यात प्रकाश आणि वाऱ्याचं रिफ्लेक्शन वेगळं दिसतं. म्हणजे डोक्यावरती चंद्र असला तर त्याचं रिफ्लेक्शन वेगळं दिसणार, हातात लाईट असली रिफ्लेक्शन वेगळं, मोबाईलच्या टॉर्चचं वेगळं आणि हातातल्या टॉर्चचं सुद्धा. त्यात पिक्चरमध्ये झाडांच्या फांद्या येतात, ढग येतात, खुंकार वाहणारं वारं येतं आणि त्यामुळं पाण्यात उतरलेल्या आपल्या सावल्या परफेक्ट गेम करतात. हलणारी सावली दिसायला लागते, सावलीत चालताना दिसते, पण तो निव्वळ भ्रम असतो. लाईट, वारा, पाणी आणि आपलं डोकं या सगळ्याच्या मिक्सचरमधून झालेला. आता विषय येतो आवाजाचा. पाण्यात अनेकदा लो फ्रिक्वेन्सीचे आवाज येतात जे कानांना थेट ऐकू येत नाहीत, पण बारीक कंपनं तयार करतात, ज्यामुळं याची जाणीव शरीराला होत राहते. सोबतच पाणी हे साऊंड कंडक्टर असल्यानं लांबून येणारा एखादा आवाजसुद्धा स्पष्ट ऐकायला येऊ शकतो आणि भीती वाढवू शकतो.
आता पैंजणांचा आवाज का आला याचं गणित लागलं असेल, पण शहाण्या असला तर दोन खेकडे जास्त पकडा, पण त्या पैंजणाच्या आवाजाच्या मागं तेवढं जाऊ नका. राहिला प्रश्न पिंट्या दिसण्याचा, तर बऱ्याचदा सवय नसताना पाण्यात बऱ्याच वेळ राहिल्यावर आणि त्यातही झाडांच्या आसपास असताना हायपोक्सिया नावाची मेंटल स्टेट तयार होऊ शकते, ज्यामुळं गरगरायला लागतं आणि भास होण्याची शक्यताही वाढते. पण अभ्यासू लोकं सांगतात दिस is very rare. सगळा खेळ हा सबकॉन्शियस माइंडचा आहे. आता आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये पाणी म्हणजे भीती, पाण्यातली भूतं म्हणजे डबल भीती आणि पाण्यात जवळच्या माणसाचा चेहरा दिसणं म्हणजे संपला विषय. हे लहानपणापासून आहे फिट, कारण आपल्याला एकच गोष्ट सांगितली जाते, खोल पाण्यात जायचं नाही, मॅटर होतोय. अनुभवी मच्छीमार लोकंसुद्धा सांगतात इतकी वर्ष पाण्यात जाऊन असलं काही कधी दिसलं नाही. एकदा दोनदा भीती वाटली, पण त्याचं कारण म्हणजे कधीतरी कुणीतरी सांगून ठेवलेलं पाण्यात लई खोलवर जायचं नाही. सांगितलेलं असतं काळजीपोटी, पण संदर्भ लावला जातो भूताचा. आणि मग प्रश्न पडतो, चढणीच्या पाण्यात खेकडे पकडताना खरंच भूतं दिसतात का? अनुभवी माणसांचं उत्तर नाही असंच असतंय, कारण त्यांना किती खेकडे पकडणं पुरेसं आहे हे समजतंय. पण एकदा डोक्यात खेकड्यांची हाव सुटली की मग विषय फक्त पोतं भरण्याचा असतो. मग माणूस पुढं जातोय, खेकडे पकडतोय, पण अचानक पात्राचा अंदाज चुकतो, अचानक पाय रेतीत फसतो, अचानक पाण्याचा लोंढा मागे ढकलतो, अचानक वारा पाणी ढवळून काढतो, अचानक उजेड वाढतो आणि तोंडातून शब्द बाहेर पडतात, मला पाण्यात पिंट्या दिसला.